दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटामाटात सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन झाले. पर्यावरण पूरक अशा गणपती बाप्पाच्या मूर्तीची निर्मिती सोनालीने आपल्या हाताने केली असून यावर्षी गणपती बाप्पासाठी सजावट देखील पर्यावरण पूरक करण्यात आली आहे. यावर्षी हत्तीमधून गणपती प्रकट होत आहे अशा वेगळ्या पद्धतीचा गणपती बाप्पा साकारण्यात आला आहे. तर नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण व्हाव्यात अशी प्रार्थना सोनाली कुलकर्णी यांनी गणरायाचरणी केली.
यंदाही पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करताय. यावर्षी मूर्ती थोडीशी वेगळी दिसते. काय यंदाच्या मूर्तीचं वेगळं पण?
हो. यंदा आम्ही हत्तीच्या सोंडेतून गणपती बाप्पाचं रूप प्रकट होत आहे अशी मूर्ती बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर हे हत्तीचं असं तोंड आपल्याला दिसतंय आणि सोंडेतून बाप्पा येतोय. असं मी चित्र पाहिलं होतं मी आणि माझ्या भावानी आणि अतुल आणि मी असं ठरवलं की हे चित्र खूप सुंदर दिसतंय, तर ती मूर्ती कशी दिसेल जरा करून बघूयात प्रयत्न. आणि मला असं वाटतं की बाप्पाच्या आशीर्वादाने बाप्पा आमच्याकडनं करून घेतात. ही अशी मूर्ती आहे, इको फ्रेंडली आहे, वॉटर सोल्युबल कलर्स आहेत आणि हत्ती आहे म्हणून आम्ही असा विचार केला की निसर्ग किंवा जंगल स्वरूप डेकोरेशन करावं. त्यामुळे ही खरी पानं, फुलं आणि मागे इको फ्रेंडली बॅकड्रॉप देखील आहे, कापडी, ज्याच्यावरती निसर्गातून आणि पानातून बाप्पा साकारला आहे. आणि ती जी कॅलिग्राफी आहे त्याच्यावरती आरती देखील म्हटलेली आहे, गणपतये नमः. आणि इंडियन कॅन्सर सोसायटीच्या महिलांनी शिवणकाम करून ती बनवली आहे. त्यामुळे कुठेतरी एका सामाजिक उपक्रमाला आणि त्यात नैसर्गिक आणि पर्यावरणपूरक अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून ही मूर्ती आणि हे डेकोरेशन.
यंदा बाप्पाकडे काय साकडं घालताय तुम्ही? विघ्नहर्ता म्हटलं जातं बाप्पाला.
भरपूर छोटे मोठे अनेक विघ्न आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आहे, पण आपण अगदी छोट्या विघ्नांपासून सुरुवात केली तर खड्डे तरी बुजू देत रस्त्यावरचे आणि आपल्या सगळ्यांना अगदी श्रीमंत माणसं मोठमोठ्या गाड्यांना जाणारे किंवा टू व्हीलरवरती फिरणारे आपल्या सामान्य नागरिकांना सगळ्यांना ह्याचा त्रास होतोय. तर हा त्रास, हे विघ्न, हे दुःख कमी हो अशी मी बाप्पाचरणी प्रार्थना करते.
यंदा प्रेक्षकांच्या भेटीला कुठले नवीन चित्रपट येतात का तुमचे?
हो, आत्ताच एका चित्रपटाचं चित्रीकरण पूर्ण झालं आहे. त्याचं नाव आणि सगळ्याच गोष्टी लोकांसमोर लवकरच येतील. दोन अडकलेले सिनेमे आहेत. बाप्पाचरणी प्रार्थना आहे की ते जे अडकलेले सिनेमे आहेत ते बाहेर पडो आणि लोकांच्या भेटीस येवो. मोकल मर्दिनी, छत्रपती ताराराणी अजूनही प्रदर्शित व्हायचं आहे, त्यात रावसाहेब आहे. तसे दोन चित्रपट आहेत, ते तयार आहेत पूर्णपणे, पण कुठेतरी ते अडकलेत, तर त्या अडचणी दूर व्हाव्यात आणि लोकांसमोर हे चित्रपट येऊ देत अशी देखील बाप्पाचरणी मी प्रार्थना करेन.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या हस्ते बुलढाण्यातील जय मातृभूमी गणेश मंडळाच्या गणरायाची आरती करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गणरायाचे स्वागत ढोल ताशांच्या गजरात करण्यात आले. महाराष्ट्र देशावर एक मोठं विघ्न आलं आहे, ते मतचोरीच्या माध्यमातून असेल, बोकाळलेल्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून असेल किंवा लोकशाही गुंडाळून ठेवण्याच्या माध्यमातून असेल, यातून विघ्नहर्ता आम्हाला वाचव अशी प्रार्थना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी बाप्पा चरणी केली आहे.
दादा, आज राज्यामध्ये, राज्यासह देशभरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. आज बुलढाण्यात देखील हा उत्सव साजरा केला जातो, काय सांगा?
गणरायाचं आगमन हा महाराष्ट्रातील तमाम जनतेचा एक सण आणि उत्सव आहे आणि हा उत्सव होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील आज स्मरण या निमित्तानं आपल्याला करणं भाग आहे. कारण एकीकडे गणेश उत्सवाच्या मागे आपण शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र विसरावा अशा प्रकारचं कारस्थान सुरू असताना मूलभूत स्वरूपात गणरायाचा उत्सव हा महाराष्ट्र धर्माचा भाग आहे. तर शिवशाहू फुले आंबेडकर आमची आनबान आणि शान आहे आणि हे गृहीत धरून याचं ध्यान ठेवून आपण सगळे सण उत्सव साजरे करू. तुर्तास महाराष्ट्रावर, देशावर एक मोठं विघ्न आलेलं आहे. ते मतचोरींच्या माध्यमातून असेल, ते बोकाळलेल्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून असेल, लोकशाही गुंडाळून ठेवण्याच्या माध्यमातून असेल, यातून विघ्नहर्ता हा आम्हाला वाचो ही या वर्षीची ही थीम असली पाहिजे आणि याच प्रार्थनेच्या अनुषंगानं आणि याच महाराष्ट्राच्या अनुषंगानं आपण पुढे गेलो पाहिजे, एवढंच या निमित्तानं आज या ठिकाणी सांगू इच्छितो.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आज हे मुंबईच्या दिशेने रवाना झालेत, काय सांगा?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढे नतमस्तक होऊन शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठ्यांना आरक्षण देणार या सांगणाऱ्या सरकारचा हा भाग 2 आहे आणि त्या सरकारनी या संदर्भात शिवाजी महाराजांची घेतलेली शपथ ध्यानात ठेवून ताबडतोबीनं या संदर्भामध्ये शासन निर्णय जाहीर केला पाहिजे, अन्यथा हे सरकार फसवणूक करत आहेत आणि हे फसवणीस आहेत असं म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही.
एकीकडे मनोज जरांगे पाटील एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचे कौतुक करतायत.
सरकार हे एक आहे आणि या सरकारमधील हे सर्व घटक पक्ष आहे. जेव्हा आरक्षण दिल्या जाईल त्यावेळेस विधानसभेचा ठराव जर संदर्भ घेतला तर सर्वांनी एकमुखांनी या आरक्षणाला मान्यता दिलेली आहे आणि आता सरकार त्या निर्णयापासून टाळाटाळ करत आहेत आणि यामध्ये हे दोन्ही उपमुख्यमंत्री हे त्यामध्ये सहभागी आहेत.
फडणवीस यांनी 16% आरक्षण दिले होते, पवार आणि ठाकरेंनी हे आरक्षण घालवलं असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणतात.
या संदर्भात अनेक लोक अनेक मतं व्यक्त करत आहेत, मात्र जे झालं त्याला इतिहास आहे. ते कोणाच्या काळात मिळालं होतं, काँग्रेसच्या काळात मिळालं होतं, कसं मिळालं होतं हे सर्वांना ज्ञात आहे. तुर्तास या सगळ्या गोष्टी गैरलागू आहे. आता काय करताय ते बोला.
भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा मध्यवर्ती कार्यालयात पक्षाचे मराठवाडा संघटन मंत्री संजय कौडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत नांदेड ग्रामीण जिल्हा अध्यक्ष संकुतराव हांबर्डे यांच्या हस्ते गणरायाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी माजी महानगर अध्यक्ष प्रवीण साले, जिल्हा कोषाध्यक्ष बालाजी गिरगावकर, ज्येष्ठ नेते बापूसाहेब देशमुख, अमोल कदम यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. सालाबादप्रमाणे यावर्षीही जालना शहरातील शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांच्या निवासस्थानी लाडक्या गणरायाचे आगमन झाले. या प्रसंगी आमदार अर्जुन खोतकर यांनी गणरायाची विधिवत पूजा करत आपल्या निवासस्थानी स्थापना केली. तर सर्व देशवासियांना आणि मतदारसंघातील सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छाही दिल्या. गणेश चतुर्थीच्या पावन पर्वावर नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेत बँकेचे अध्यक्ष भास्करराव पाटील खतगावकर यांच्या हस्ते विधिवत पूजा करून गणपतीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी मंडळ अध्यक्ष प्रकाश पवार, डॉक्टर अजय कदम, सरव्यवस्थापक एम शिंदे, GS Patil यांच्यासह बँकेतील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.